कॉरिडॉर प्रकल्प सुरू करण्यासाठी कॉरिडॉर समितीने घेतली खासदार शोभा बच्छाव यांची भेट. धुळ्यात मंजूर दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर कामाची लवकरच सुरुवात करण्यात यावी तसेच भूसंपादन लवकरच सुरू करून स्थानिक तरुणांना रोजगार द्यावा यासाठी आज धुळे कॉरिडॉर विकास समितीचे प्रमुख रणजित राजे भोसले व इतर सदस्यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने धुळे लोकसभेच्या खासदार शोभाताई बच्छाव यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी खासदार शोभा बच्छाव यांनी प्रकल्प समितीच्या सदस्य पदाधिकाऱ्यांना आश्वासित केले व सांगितले की, हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावेल व संसदेत याविषयी आवाज उठवेल. खासदार शोभा बच्छाव यांना समितीच्या सर्व सदस्यांनी आतापर्यंत प्रकल्पाची वाटचाल, केलेल्या विविध आंदोलने तसेच शासकीय स्तरावरील प्रयत्न यांची सविस्तर माहिती दिली. यावेळेस खासदार शोभा बच्छाव यांनी सांगितले की, लवकरच मी दिल्ली येथे उद्योगमंत्री यांची भेट घेऊन त्यांना या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये प्रयत्न करेल तसेच जिल्हा पातळीवर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यासाठी स्वतंत्र बैठकीचे आयोजन करेल. हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत सुरू करेल असे आश्वासन खासदार शोभाताई बच्छाव यांनी दिले आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.